तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे katra येथे. आता नुकतंच आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बघा, ही आमची गाडी आणि हॉटेल अतुल रेजन्सीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळात या हॉटेलमध्ये आम्ही चेक इन करू आणि त्यानंतर कसा प्रोग्राम बनतो बघूया आपण पुढे व्हिडिओमध्ये. आम्हाला आजच दर्शनाकरता निघावं असा प्लॅनिंग सुरू आहे, तरी पण काय फायनल ठरते ते बघू. हे बघा, नुकतंच आमचं हे साई लगेज उतरवलेलं आहे गाडीमधून. आता हळूहळू आम्हाला त्या रूम्स मिळतील, चेक इन करू आम्ही हॉटेलमध्ये आणि बघूया पुढे कसा प्लॅन होतो, आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमचे मॅनेजर रूम्स ताब्यात घेताना प्रोसेस करत आहेत आणि मला चारशे दहा नंबरची रूम मिळालेली आहे. आम्ही चाललो आहे आता आमच्या रूमकडे. तर बघा मित्रांनो, ही आहे आम्हाला मिळालेली अतुल रेजन्सी, हॉटेल अतुल रेजन्सीमधली रूम, चारशे दहा नंबरची रूम आहे. बघा आतून मी तुम्हाला थोडासा एक नजारा दाखवतो रूमचा. खूप सुंदर रूम आहे. हे बघा, हा बेड, प्रशस्त बेड, इकडे टी व्ही, सोफा, तिकडे गॅलरी आहे आणि हे टॉयलेट, टॉयलेट पण चांगलं आहे, प्रशस्त आहे, गिझर आहे, फार आवश्यक आहे.
हॉटेलवरील आमचा चहापाण्याचा कार्यक्रम आटोपलेला आहे. संध्याकाळचे सहा वाजले आहेत व आम्ही आजच रात्री जेवण झाल्यावर वैष्णोदेवीच्या दर्शनाकरिता जाणार आहोत. दर्शनाकरिता आवश्यक रजिस्ट्रेशनकरिता आम्ही आता रजिस्ट्रेशन ऑफिसकरिता निघत आहोत.
माता वैष्णोदेवीच्या दर्शनाकरिता आपल्याला वर जायचं आहे. जवळपास पंधरा सोळा किलोमीटरचा रस्ता आहे. पायदळ किंवा घोड्याने किंवा डोली असे बरेच ऑप्शन्स आहेत वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आपल्या याच्याप्रमाणे सोयीप्रमाणे वरती जाऊ शकता, परंतु या यात्रेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. त्याला R F I D registration म्हणतात. तर मी तुम्हाला दाखवतो की ते रजिस्ट्रेशन कुठे होते. अगदी बसस्टँडला लागूनच हे रजिस्ट्रेशन काउंटर आहे. बरेच काउंटर आहे आतमध्ये, जवळपास बारा काउंटर आहे, त्यामुळे गर्दी वगैरे राहत नाही रजिस्ट्रेशनसाठी. तर सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे, त्याशिवाय आपल्याला वरती जाता येत नाही. तर चला मित्रांनो, आधी आपण करूया रजिस्ट्रेशन. तर मित्रांनो, हे आहे रजिस्ट्रेशन कार्यालय, R F I D registration या ठिकाणी होते. या इथून आपल्याला आत जायचं आहे. बघा, खूप अशी गर्दी राहत नाही, आपल्याला एक दहा दहा ते पंधरा मिनिटात आपलं रजिस्ट्रेशन करून आपण बाहेर निघू शकतो. चला आपण आत जाऊया. बरेच काउंटर आतमध्ये आहेत, बारा काउंटर लागलेले आहेत. तर आपण कोणत्याही काउंटरला कोणत्याही काउंटरच्या रांगेमध्ये लागून आपलं रजिस्ट्रेशन करू शकतो. तर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची राहिली की आपल्याला हे R F I D registration करण्यासाठी आपलं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आपल्याला आपलं आधार कार्ड सोबत असणे आवश्यक आहे, त्याशिवाय आपलं रजिस्ट्रेशन होत नाही आणि रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आपल्याला वरती मातेच्या दर्शनाला जाता येत नाही. तर बघा मित्रांनो, आर एफ आय डी कार्डबाबत काही सूचना आहे या ठिकाणी.
रात्रीचे दहा वाजलेले आहेत व आता आम्ही निघालेलो आहोत माता वैष्णोदेवीच्या दर्शनाकरिता.
तर मित्रांनो, हा आहे बाणगंगा. याच ठिकाणावरून आपल्याला वैष्णोदेवीची यात्रा सुरू करायची असते. हे बघा, हे भाविक या रांगेत लागलेले आहे आणि इथूनच आपल्याला पुढे पायदळ रस्ता सुरू होतो.
तर आम्ही वर जाण्या येण्याकरिता घोडा केलेला आहे. प्रति व्यक्ती तीन हजार प्रमाणे जाणे येणे, ज्यामध्ये भैरवनाथ मंदिर देखील सामील आहे. सुमारे चार ते पाच तासाचा प्रवास करून आता आम्ही पोचलेलो आहोत भवनमध्येच, म्हणजेच मुख्य मंदिर माता वैष्णोदेवीचे या परिसरात आम्ही पोचलेलो आहोत. सर्वप्रथम आता आपल्याला आपल्याकडील सर्व साहित्य लॉकरमध्ये जमा करणे आवश्यक आहे. मोबाईल, कॅमेरा जे काही असेल ते आपल्याला जमा करावं लागतं आणि त्यानंतरच आपण दर्शनाला जाऊ शकतो. तर या ठिकाणी लॉकरची चांगली व्यवस्था आहे, आपण पाहू शकता. पहाटे पाच वाजता आमचे माता वैष्णोदेवीचे दर्शन झाले व आता आम्ही निघालेलो आहोत भैरवनाथ मंदिराकरिता. भैरवनाथ मंदिर येथून दोन किलोमीटर अंतरावर आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत. आमचे भैरवनाथचे दर्शन झालेले आहे व आता आम्ही निघालेलो आहोत परत कटराकरिता. सकाळची वेळ असल्याने थंडगार हवा सुटलेली आहे आणि रात्रभराचे जागरण, त्यामुळे साहजिक आपल्याला घोड्यावर डुलकी लागू शकते. तर आपण याबाबत जागरूक असायला पाहिजे.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.